सर्वप्रथम या ठिकाणी मी व्यक्तीच्या माझ्या वतीने आणि व्यासपीठावरती उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांच्या वतीने आणि समोर उपस्थित असलेल्या सर्व लोकशाहीतल्या राजांच्या वतीने जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आपण जे जय भीम फेस्टिवल माझे मित्र संदीप शिंदे आणि अण्णा त्यांचे मार्गदर्शक अण्णा वायदांडे यांच्या माध्यमातून आणि त्यांना प्रेरणा देणारे आमचे मित्र कैलासवासी किशोर भाऊ असतील, कैलासवासी लक्ष्मणराव सावकार असतील, सर्व त्यांची टीम अनेक वर्षापासून ज्या ज्या लोकांनी आपल्या आयुष्यातला क्षण, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील, असे अनेक अगणित असे जे काय महापुरुष आहेत, आज या सगळ्यांचं मनन करण्यात किंवा त्यांच्या या जयंतीच्या निमित्त, पुण्यतिथीच्या निमित्त त्यांना अभिवादन करणं हे गरजेचं याच्याकरता आहे, कारण आज जर आपण या लोकांनी जर त्याग केला नसता, या लोकांनी संपूर्ण आपल्याला जर मार्ग दाखवला नसता तर आज आपण कुठं असतो याचा विचार आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. आणि आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माझे मित्र आणि कराड उत्तरचे आमदार मनोज दादा, खऱ्या अर्थाने त्यांचं कार्य अफाट अशा आमच्या भगिनी प्रियाताई, त्याचबरोबर एक नाही दोन नाही तर जवळपास चार तर माझ्याबरोबर या संपूर्ण सामाजिक चळवळीत ज्यांनी माझी साथ दिली असे माझे मित्र सुनील तात्या घाटकर आणि नुकतंच माझ्या हस्ते त्यांचा सत्कार झाला असे सत्कारमूर्ती डॉक्टर संजय साठे, तसेच मान्य महेंद्र उर्फ दिलीपराव भोसले, मान्य ज्येष्ठ आपले नेते रवींद्र इनामदार, त्याचबरोबर जमीर आतार आणि संपूर्ण आज या कार्यक्रमाचं गेले अनेक वर्षापासून नियोजन करणारे आणि संदीप भाऊंला आणि ज्यांच्या ह्या जय भीम सामाजिक सांस्कृतिक विचार मंचाला त्यांना साथ देणारे मशालजी सावंत असतील, प्रदीप कांबळे असतील, नटराज शिंदे, महेंद्र गायकवाड, कुमार भोईटे, आदेश चव्हाण, सर्व त्यांचे साथीदार आज या ठिकाणी अत्यंत चांगला विचार घेऊन त्यांनी हा उपक्रम किशोर भाऊ असताना हाती घेतला होता आणि अजून देखील तो कार्यक्रम उपक्रम चालू आहे. त्या ठिकाणी माझे मित्र कन्हैयालाल यांचा पण सत्कार माझ्या हस्ते झाला. या सर्व सत्कार मूर्तींना व्यक्तिशः माझ्या वतीने आणि सर्व उपस्थितांच्या वतीने मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. त्या काळात जेव्हा अत्यंत परिस्थिती बिकट होती, अनुकूल नव्हती, अशा प्रतिकूल परिस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांनी एक विचार घेतला. तो विचार होता सर्व धर्म समभाव, तो विचार होता समता समतेचा, तो विचार होता बंधुत्वाचा.
आणि नेमकंच त्यांचा त्यांनी दिलेला जो विचार आहे त्यांच्या पश्चात पुढं नेण्याचं काम आज म्हणजे डॉक्टर बाबासाहेब असतील, अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, लहुजी वस्ताद असे अनेक जे महामानव होऊन गेले त्यांनी पुढं नेण्याचं काम केलं. पण आज आवर्जून डॉक्टर बाबासाहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं, परिस्थिती तशीच होती. कुठल्या मोठ्या कुटुंबात जन्माला आलेलो नाही, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण प्राप्त केलं आणि अभिमान वाटतो की आज हा वाडा, या वाड्यात त्यांचं शिक्षण झालं. खऱ्या अर्थाने या वाड्याचं महत्त्व तर होतंच, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या वाड्यात त्या शाळेत शिक्षण घेतल्यामुळं अधिक त्याला महत्त्व प्राप्त झालं. आणि मग एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये जाऊन मुंबईसारख्या ठिकाणी उच्च शिक्षण घेतलं. त्यानंतर लंडन लंडनला गेले. तर अन्यायाच्या विरोधात आपण आवाज उठवला पाहिजे. वास्तविक त्यांनी सायन्स किंवा आर्ट्स किंवा कुठलाही विषय घेऊ शकले असते, पण त्यांनी कायदा हा विषय, कायदा याच्याकरता, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ती परिस्थिती वेगळी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओळखलं की आपल्याला कायद्यानेच कायद्यात तरतूद करून चांगल्या प्रकारचं एक संविधान आपल्याला तयार करावं लागणार, तरच जो महाराजांचा त्या काळातला जो समतेचा सर्व धर्म समभावाचा विचार आहे, तरच आपल्याला तो आपल्याला अंमलात आण आपला आपण अंमलात आणू शकतो. हा एकमेव विचार घेऊन त्यांनी एक कान मंत्र दिला बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांनी, शिका, सक्षम व्हा आणि संघर्ष करा. पण संघर्ष करा म्हणजे कस कशाचा संघर्ष करा?
जर कोणाविरुद्ध अन्याय होत असेल तर उजळ डोळ्यांनी ते पाहू नका. संघर्ष करणं गरजेचं आहे, जे चुकीचं आहे त्याला चुकीचं म्हणणं गरजेचं आहे. अनेक या संपूर्ण जगामध्ये अनेक मोठमोठे विशाल देश आहेत, पण मात्र त्या सर्व देशांचं जर कॉन्स्टिट्यूशन ज्याला म्हणतो, ज्याला आपण संविधान म्हणतो, ते जर पाहिलं आणि आपल्या देशाचं जर संविधान पाहिलं तर आपल्या देशाचं जे संविधान जी खऱ्या अर्थाने बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे, त्याच्या जवळपास देखील कुठल्याही देशाचं संविधान येऊ शकत नाही. बारकावे तर एवढे, कुठल्याही जाती धर्मातल्या लोकांवरती अन्याय होता का, कुठल्या महिलेवरती अन्याय होता का, कुठल्या लहान मुलांवरती अन्याय होता कामा नये. तसं पाहायला गेलं तर त्यांची सुरुवात जे मी या वाचन जे माझ्या वाचनात ते नेहमी तिथं वरती शिवाजी महाराजांचं नाव लिहायचे त्यांच्या लेटरहेडवरती आणि तिथून सुरुवात करायची. खऱ्या अर्थाने महाराजांचा विचार हा आधुनिक जगामध्ये पोचवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावं. आणि त्यामुळं कोणी किती जरी वैयक्तिक स्वार्थाने स्वार्थाने प्रेरित होऊन केवळ मताच्या मताकरता जरी म्हणाले की संविधान संविधान बदललं जाईल, संविधान कोणी बदलू शकत नाही, बदलू जाऊ शकत नाही. दिशाभूल करणं हा एकमेव अलीकडच्या काळात लोकांचा एक हातोटी म्हणा किंवा एक काय मिळतं मला माहीत नाही. तो काळ होता की ज्यावेळेस लोक लोक पहिला अगोदर समाजाचा विचार करत आणि शेवट आपला विचार करत. आता आपण जर पाहिलं तर लोक एवढे व्यक्ती केंद्रित झालेत, इन जनरल म्हणतोय, प्रत्येकाच्या लागू होत असेल लागू नाही. आणि मग जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम झालेलं होताना आपल्याला पाहायला मिळतं. तो त्या जातीचा, मी ह्या जातीचा, जात जात कुठली जात. आज तर समतेचा, सर्वधर्म समभावचा जो विचार आहे हा त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस संपूर्ण दिला. जर नसता आणि जर लोक एकत्रित झाले नसते, त्या विचाराचा आधार घेऊन लोकांना एकत्रित करण्याचं काम केलं, संघटित करण्याचं काम केलं, संघटित करून एक विचार आणि त्याला गालबोट लागता का, मी खरोखर मी माझ्या व्यक्तीच्या माझ्या वतीने, आमच्या घराण्याच्या वतीने आणि लोकांच्या, सर्वसामान्य लोकांच्या वतीने काय जे थोडेफार लोक आहेत तिला विनंती करतो आणि आव्हानही देतो की कृपया करून समाज एकत्र राहू द्या. समाजामध्ये फूट पाडण्याचं काम कोणी करू नये, कारण की आपल्याला एक व्यापक विचार करणं गरजेचं आहे. व्यापक विचार जेव्हा आपण करू त्यावेळेसच हा देश एका विशिष्ट वेगाने महासत्तेच्या दिशेने वाटचाल करणार. आज आपण जे पाहतोय, पक्ष अनेक होऊन गेले, पक्ष अनेक होऊन गेले, पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार ना विचार फक्त आणि फक्त निवडणुकीच्या पुरतं मर्यादित ठेवण्यात आले. निवडणूक आल्या की मग हे संपूर्ण आपण म्हणजे असंच व्यासपीठ असतं. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे असे सर्व असे त्यांच्या प्रतिमा मांडल्या मांडण्यात येतात. आणि मग प्रत्येकाला वाटतं की खऱ्या अर्थाने हे एकतेचं प्रतीक आहे. पण मात्र आपण जर बारकाईने विचार केला तर अत्यंत त्या निवडणुकीच्या काळामध्ये ज्या लोकांनी बेंबीच्या देठापासून तळागाळातल्या लोकांबद्दल अत्यंत तळमळीने जे वक्तव्य केले त्यापैकी असे किती लोक आहेत मला दाखवा की निवडणूक झाल्यानंतर, निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आमदारकी असेल, खासदारकी असेल, स्थानिक स्वराज्य संस्था त्या पदभार स्वीकारला सोयीप्रमाणे बऱ्याचशा लोकांना त्याचा विसर पडतो. पण मात्र असे अनेक पक्ष आहेत. भारतीय जनता पक्षाचा मी काय मी काय किंवा रिपब्लिकन पार्टीचं संपूर्ण इथं प्रचार करायला आलेलो नाही, पण बारकाईने जर आपण विचार केला तर ह्या संपूर्ण जो विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा, जो विचार बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा होता, हे विचार आचरणात आणणाऱ्या लोकांच्या, अशा लोकांच्या पाठीशी आपण राहिलो तरच हा देश अखंड राहील. आणि हा देश अखंड राहण्याची जबाबदारी, ठेवण्याची जबाबदारी केवळ माझी आणि व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या लोकांची नाही आहे, प्रत्येकाची, प्रत्येक जण महत्वाचं. अशी माझी आहे, अशी तुमची प्रत्येकाची जबाबदारी. आणि असे जे फूट पाडणाऱ्या लोकांना आपणच बाजूला केलं की बस कुठेतरी आता एक चांगल्या दिशा पकडून लोकांच्या प्रगतीची दिशा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि सगळ्या महापुरुषांना अभिप्रेत आहे, त्या दिशेने आपण वाटचाल करूया. खऱ्या अर्थाने हीच जी हेच जे स्वप्न त्या सर्वांनी बघितलं होतं, ते स्वप्न पूर्ण करायचं काम, स्वप्न पूर्णत्वास नेण्याचं काम, ही जबाबदारी तुमची आमच्या सगळ्यांची आणि ती आपण सगळ्यांनी संयुक्तिकपणे एकत्र येऊन आपण करूया. आज या ठिकाणी मला आपण निमंत्रित केलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी व्यक्तिशः आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि नेहमीच हे भीम फेस्टिवल हे माझ्या अंतःकरणातलं फेस्टिवल आहे, कारण की अनेक भावना जुडल्या आहेत त्या फेस्टिवलशी. असंच आपलं ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांचं वडीलधारी मंडळींचे आशीर्वाद, तरुणांचं प्रेम असंच आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहावं, कारण की त्यातनंच आम्हाला एक प्रेरणा मिळते तुमच्या सगळ्यांची समाज सेवेची कर सेवा करण्याची, तुमच्यासाठी तुमच्याप्रती आदरभाव व्यक्त करण्याची. निश्चितपणे कामाच्या बाबतीत कुठंच आम्ही कमी पडणार नाही आणि आपल्या सूचना ज्या असतील त्यासुद्धा लाख मोलाच्या आहेत. आपण त्या जरूर प्रगतीच्या काय स्वप्न बाबतीतल्या काय सूचना असतील नेहमी आम्हाला सूचित करावे, ते अंमलात आणण्याचं काम तुमच्याकडनं होईल एवढं वचन या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा आपण या कार्यक्रमाला मला बोलायला मनापासून धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.